मालेगाव महापालिका म्हटलं म्हणजे शहरातील प्रत्येक नागरिकांची बरीचशी महत्त्वाची माहिती मनपाकडे दाखल असते. नियमित कामानिमित्त लागणारी कागदपत्रे देखील या ठिकाणाहून मिळतात. मात्र मालेगाव महापालिकेच्या गलथान कारभारामुळे येथील नागरिकांचे मुख्य दस्तऐवज गोणीत भरून रस्त्यावर फेकल्याचं निदर्शनास आलंय. त्यामुळे नागरिकांनी प्रचंड संताप व्यक्त केलाय. गुणकर बाजार भागातील रस्त्यावर गोणीभर कागदपत्रे आढळून आल्यानं खळबळ उडाली. मालेगाव शहर विशेष करून येथील मनपा प्रशासन नेहमी कुठल्या ना कुठल्या कारणानं चर्चेत असतं. या ठिकाणी नागरिकांना पायाभूत सुविधा पुरवण्यात देखील मनपा प्रशासन सपशेल अपयशी ठरत असताना आता नागरिकांची महत्त्वाची कागदपत्र देखील सांभाळण्यात मनपाला अपयश आलंय. सकाळी गुणकर बाजार भागातील रस्त्यावर कागदपत्रांनी भरलेल्या गोणी आढळून आल्या. नागरिकांनी या गोणींमध्ये कसली कागदपत्रे आहेत हे पाहिलं असता अत्यंत महत्त्वाची कागदपत्रे मिळून आली आहेत. मालेगाव महानगरपालिकेच्या इमारतीतून ही गोणीभर कागदपत्रे रस्त्यावर आलीच कशी? यामधून काही भ्रष्टाचार लपवण्याचा तर प्रयत्न नाही ना? यासह एक ना अनेक प्रश्नांना वाचा फुटली आहे. नुकतेच नियुक्त होऊन आलेले आयुक्त रवींद्र जाधव यांना शहराची पूर्ण ओळख देखील झालेली नसताना मनपातून गोणीभर कागदपत्रे अशा प्रकारे चव्हाट्यावर फेकण्यात आल्यानं नागरिकांनी संताप व्यक्त केला.
हा, ते आत्ता तर मी लगेच तुम्हाला सांगू नाही शकत की या डिपार्टमेंटचं किंवा त्या डिपार्टमेंटचं, त्याच्यावरती इनवर्ड वगैरे आहे असं केलं नाही.
नाही नाही, इन्व्हर्ट जरी कोणाचं असू शकतं, पण महानगरपालिकेचं आहे हे तर मान्य आहे का नाही? महानगरपालिकेने हे तिथेच निष्कासित करायला पाहिजे होतं, इथे लोक आणायला. याच्यामध्ये एखादा काही अनुचित प्रकार घडू शकतो.
बीस रुपये के बॉन्ड भी जोड़े हुए हैं.
ये देखो दो हज़ार तीन ये इनवर्ट नंबर है, ये मालेगांव कॉर्पोरेशन का सिक्का है, महानगर पालिका मालेगांव, ये इनवर्ट नंबर है. उसके बाद में ये बोलते हैं डोंगरे साहब बोले इनवर्ट हमारा नहीं, ठीक है, खैर कोई बात नहीं. इधर स्टैम्प के ऊपर लिखा है हमी पत्र.
हे ऑनलाईन केलं, स्कॅन केलंय का हे? नाही, उद्या जर एखाद्या माहितीच्या अधिकारात मी जर दोन हजार दोन दोन हजार तीनची फाईल मागितली
आता कोणती स्कीम होती, कोणत्या स्कीमसाठी
तर समजा तुम्ही काय उत्तर देणार आम्हाला? सदरून दस्तावेज गाळ झाले, अमुक झाले,
त्यामध्ये संबंधित माणसाला बोलावं लागेल.
आणि मग तोच विषय आहे. नेमकी त्यावेळेस कोणाकडे होते नेमकं कोणी इन्व्हर्ट केलेलं
जीर्ण झाले, मिळून आले नाही, असे उत्तर राहतात तुमचे. आज इथे महिला असंख्य असतात, संध्याकाळी इतकी गर्दी असते. ते आणायचं उद्दिष्ट काय बुवा या बुनकर बाजारमध्ये?
या कारणामुळे पुन्हा एकदा मालेगाव महापालिका प्रशासन वादाच्या भोवऱ्यात अडकलंय. महत्त्वाची कागदपत्र असलेल्या फाईल गोणीमध्ये आढळून आल्यानं नागरिकांनी तात्काळ याबाबत महापालिका प्रशासनाला कळवलं. संबंधित अधिकाऱ्यांनी घटनास्थळी येऊन पाहणी केली असली तरीही कागदपत्रे अशी रस्त्यावर आलीच कशी असा प्रश्न उपस्थित करण्यात आला. दरम्यान याबाबत सामाजिक कार्यकर्ते निखिल पवार यांनी मनपावर परखड शब्दात टीका केली आहे.
भाऊ, आजचा जो प्रकार घडला, महापालिकेच्या फायली अ, अशा रस्त्यावर पडलेल्या, काय सांगाल?
मालेगाव महानगरपालिकेच्या काही महत्त्वाचे कागदपत्र हे बुनकर बाजार किदवाई रोडवरील त्या ठिकाणी गोण्यांमध्ये भरून टाकलेले आढळले. सुज्ञ नागरिकांनी याबाबत सूचना केली असता मनपा प्रशासनाला याबाबत कळवण्यात आलं. परंतु अशा प्रकारे महापालिकेचे कागदपत्र जर गोण्या भरून रस्त्यावर टाकण्यात येत असतील तर हा प्रकार कुठेतरी भ्रष्टाचार लपवण्याचा प्रकार आहे असं माझं स्पष्ट मत आहे. या प्रकरणात नेमकं काळंगोळं काय, या फायली नेमक्या कोणत्या, या फायली कोणी आणि कशा तिथे आणून टाकल्या, का टाकण्यात आल्या? कारण कोणतीही फाईल महापालिका प्रशासनाची कोणतीही फाईल जर डिस्ट्रॉय करायची असेल तर त्यासाठी काही विविध नियम आहेत, कायदे आहेत. अशा प्रकारे ही फाईल गेली याचा अर्थ फायली चोरी झाल्यात, फायली भ्रष्टाचार लपवण्यासाठी बाहेर टाकण्यात आल्या आणि याचा प्रकार या प्रकाराला मनपा आयुक्तांनी तात्काळ गुन्हा दाखल करून संबंधित ज्या ज्या विभागाच्या त्या फाईल्स आहेत त्या त्या विभागाच्या प्रमुखावर कारवाई केली गेली पाहिजे अशी आम्ही मालेगावकर विधायक संघर्ष समितीची आयुक्तांकडे मागणी आहे. यावर कारवाई होईल अशी अपेक्षा आहे. अन्यथा मालेगावातल्या जनतेला कुठेतरी महापालिका भ्रष्टाचार लपवते हा संदेश जाईल असं आमचं स्पष्ट मत आहे.
तर या संपूर्ण प्रकरणाची चौकशी करून दोषींवर गुन्हा दाखल करण्यात येईल असं आश्वासन मनपा आयुक्त रवींद्र जाधव यांनी दिलंय.
सापडले महापालिकेचे, त्याबद्दल आता जे पण सविस्तर तुम्हाला माहिती दिली त्याबद्दल आपण काय म्हणाल सर?
बुनकर बाजारमध्ये महानगरपालिकेची काही कागदपत्रं पडल्याबाबत मला साधारणतः एक बारा वाजेच्या दरम्यान दूरध्वनी आला. त्यानुसार मी महापालिकेचे जबाबदार अधिकारी कर्मचारी तिकडं पाठवले होते. त्यांनी त्याची पाहणी आणि पंचनामा करून माहिती दिलेली आहे. त्यात असं आढळून आलेलं आहे की झोपडपट्टीधारकांना जे फोटोपास देण्यात आले अगोदरच्या काळामध्ये, तर त्या संबंधाची ती कागदपत्रं होती. परंतु ज्यांना फोटोपास देण्यात आली ती कागदपत्रं आपल्याकडं आहेत, परंतु फोटोपाससाठी जी काही अपात्र व्यक्ती होत्या किंवा अपात्र कागदपत्रं होती ती कागदपत्रं आपण त्या ठिकाणी टाऊन हॉलमध्ये ठेवण्यात आली होती. पण तो टेऊन टाऊन हॉल धोकादायक झाल्यामुळं त्याचा काही भाग पाडण्यात आला आणि त्यावेळेस काही अज्ञात व्यक्तींना ती कागदपत्रं किंवा का कागदाचे गठ्ठे तिथं दिसून आले आणि त्यांनी ती कागदपत्रं काढून रद्दी म्हणून किंवा इतर कारणासाठी ती बाहेर टाकली आणि त्याच दृष्टीनं आज ती निदर्शनास आलेली आहे. तर आम्ही प्रशासनाकडून त्याचा पंचनामा केलेला आहे. ही कागदपत्रं खरोखरच उपयोगी होती काय, किंवा ही कागदपत्रं तिथंच ठेवून तिचं बरोबर रेकॉर्डिंग का ठेवण्यात आलं नाही, याबाबत संबंधित जे कर्मचारी असतील त्याबाबत त्यांना पत्र देऊन त्यांचा खुलासा घेऊ आणि त्याच्या खुलासामध्ये जर महापालिकेच्या नुकसानीच्या दृष्टीनं काही त्यात असेल तर नक्कीच तशा कर्मचाऱ्यांवर प्रशासकीय कारवाई प्रस्तावित करण्यात येईल.
बस.
News bureau, Kasmade update, Malegaon.